काय?
माझं नाव कैलास प्रेमराज गुंजाळ.
काय प्रकरण आहे तुमचं नेमकं?
माझं शेतीचं मॅटर आहे सर.
काय?
माझं शेती कोर्टात मॅटर पेंडिंग आहे आणि माझी जमीन मार्केट कमिटीमध्ये आवड झाली ती 87मध्ये 3 हेक्टर 15 आर. मला त्यामध्ये कलेक्टर साहेबांनी 90मध्ये 1 हेक्टर 61 8चं पेमेंट दिलेलं आहे आणि 99मध्ये प्रमाणपत्र दिलेलं आहे का ते तुझी जमीन 1 हेक्टर 61 आरच जमीन संपादन झालेली आहे. मग माझी बाकी जमीन 3 एकर 34 गुंठे कुठे आहे? हे मार्केट कमिटीचे लोक जबरदस्तीने, हरिभाऊ बागडे यांची बॉडी आहे, हे राजकारणाचं गैरवापर करून यांनी पूर्ण जमीन माझी हडप केलेली आहे. तिथं बांधकाम केलं जवळपास 200 कोटीचं आणि शेतकऱ्याचं मुंडक्यावर पाय देऊन हे लोक वर जातात. मग माझं काय प्रश्न आहे? आज कोर्टात मॅटर प्रलंबित पडले असतानासुद्धा कोर्टाने त्यांना वारंवार सांगितलेलं की हजर राहा म्हणून, हे त्यांचे वकीलसुद्धा हजर राहत नाही आणि तिथं डॉक्युमेंट सबमिट करत नाही. यांच्याकडे नुसता आवाड आहे, आवाडशिवाय दुसरं कोर्ट म्हणतं तुम्ही 8 एकरात पेमेंट दिलेलं आहे, मग ते कोर्ट यांच्याकडे पेमेंट डॉक्युमेंट नाही, म्हणजे तोंड लपत फिरतात तर तिथं हजर होत नाही. मग एक्सपार्टी ऑर्डर झाली म्हणतात, एक्सपार्टी ऑर्डर झालेली. हा मुद्दा त्यांना हायकोर्टापर्यंत नेला, हायकोर्टने वर्ग केलेली फाईल खाली. आता डिस्ट्रिक्ट कोर्टात आणि सिव्हिल कोर्टात मॅटर पेंडिंग पडलेले सध्या.
भूसंपादन विभागाच्या वतीनं किंवा तुम्ही?
हा, भूसंपादन विभागाने त्यांना मी तक्रार अर्ज दिला तर त्यांनी एक पत्र दिलं का बाबा तुझी 4च एकर जमिनीचं पेमेंट दिलेलं आहे आणि 4च एकर जमीन संपादन झालं असं आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत. त्यांनी असं पत्र दिलं मला मागच्या महिन्यामध्ये 7 तारखेला, 7/6/2024चा.
पोलिसांचं काय म्हणणं?
पोलिसांचा दबाव वापरून यांनी कमीत कमी पोलीस बंदोबस्त घेताना 90 लाख रुपये पोलीस CP साहेबांना भरलेले आतापर्यंत. न पोलीस बंदोबस्तमध्येच काम झालेले सगळे. आणि आता बी त्यांनी आज गाळे ताब्यात दिले, हे पोलिसांच्या भरस याच्यामुळंच ताब्यात दिले आज. आता पुढं काय होतं कोर्टात, माझ्याकडून लागलं ते एक गाळ्यावाल्यांचं काय व्हायचं उद्या, त्यांनी गाळे घेतलेले त्यांचं काय व्हायचं उद्या.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझी जमीन परत पाहिजे पाहिजे. 3 हेक्टर कलेक्टर साहेबांना पत्र दिलेले 90मध्ये 1 हेक्टर 61 आरच जमीन संपादन झालेली माझी. मग बाकी मग 3 एकर 34 जागा गई कुठे? त्यांनी त्या आधारे निकाल माझ्याकडूनच लागणार आहे ना.
तुम्हाला किती मोबदला मिळाला आणि एकूण किती जमीन होती?
मला 1 हेक्टर 8, एक हेक्टर 61 8चं मला 1,10,124 रुपये दिलेले आहे 90मध्ये. आणि 99मध्ये पत्र दिलं कलेक्टर साहेबांकडे, तितकीच जमीन संपादन झालेली, जितकं पेमेंट केलं तितकी जमीन संपादन झालेली आहे. असं पत्र आहे माझ्याकडे, कोर्टात सबमिट केलेलं आहे ते पण त्या आधारे निकाल लागत आहे. आणि हे राजकारणाच्या बलावर यांनी बांधकाम केलेलं आहे हरिभाऊ बागड्यांनी. विधानसभेचे अध्यक्ष होते, सगळे अधिकारी त्यांना घाबरत होते त्यावेळेस. माझा फेर होऊ दिला नाही, 2016चा निकालच्या आधारे फेर झाला असता, पण यांनी राजकीय लोक शासकीय लोकांवर दाब टाकून माझा फेर नाही होऊ दिला, सातबारा नाव नाही येऊन दिलं त्यांनी. मग शेतकऱ्यांनी काय करायचं, आत्महत्या नाही करायची, काय करणार आहे? हे शेतकऱ्याच्या बाजून हरिभाऊ बागडे म्हणतो मी शेतकऱ्याच्या बाजून उभा राहतो, असं उभा राहतो शेतकऱ्या बाजून, शेतकऱ्यांचे मुंडके मोडून त्यांना हे करायचं होतं, त्यांना पहिलेच सभापतीला सचिवाला सांगत होते शेतकऱ्याचं काय त्याचं निपटून घ्या अगोदर, नंतर बांधकाम चालू करा.
शेतकऱ्यांना करायचं काय आता? आणि हे निकाल तर म्हणजे आता दोन्ही कोर्टात मॅटर पेंडिंग आहे. तोपर्यंत मी आता हे गाळे घेणार लोक यांना फसवणूक केलेली यांनी. हे आज ना उद्या माझ्याकडून होणारच. मग यांचं काय व्हायचं समजा गाळेवाल्यांचं? या थर्ड पार्टीच मला घेणं घेणं देणं नाही काहीच. निकाल लागणार मी यांना कोर्ट खुद यांना तिथं खाली करायला सांगितलं तर काही पेमेंट करा आजच्या भावाने, जमीन आवड करा, शेतकऱ्याला पेमेंट द्या. हे दोन गोष्टी होतील त्यात.
ओके.
हो.